आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि आज उद्यापन पण आहे, घरोघरी उद्यापन पण आहे, होणार आहे. ॲक्च्युली पाच पाचवा गुरुवार येतो आहे, पण तो अमावस्येच्या दिवशी येतो आहे, म्हणून त्या दिवशी पूजा करत नाहीत असं मानलं जातं, म्हणून आज उद्यापन आहे, आज उद्यापन होणार आहे आणि आज व्रताचं सांगता होणार आहे. तिथे समीक्षाने पूजेची तयारी केली आहे मस्तपैकी. <clears throat> तर मंडळी, तत्पूर्वी काल आपण तुम्ही बघितलं असेल, काल आम्ही आलो प जुना मुंबई पुणा हायवेने आम्ही प्रवास केला ॲक्टिवावरनं आणि ब छान वाटलं प्रवास करताना, छान वाटलं, पण येताना मात्र जी हालत झाली थंडीने, फक्त म्हणजे रस्त्यांमुळे काही नाही, ट्रॅफिक वगैरे काही नव्हतं, पण थंडीमुळे जी हालत झाली खूप बेकार हालत झाली. पण म्हणजे तुम्ही जो प्रवास करताय ना लांब, तर थोडासा थांबत थांबत करा, टप्प्याटप्प्याने करा, सावकाश करा, व्यवस्थित करा, मग प्रत्येक प्रवास हा सुखाचा होतो. नेहमी हे लक्षात ठेवा, काळजी करा, घाई करू नका, कुठेही जाताना घाई करू नका, शांत चित्ताने राहा, चालत राहा. आणि छान, आम्हाला खरंच खूप छान वाटलं. नंतर मग रात्री आलो उश जवळजवळ साडेबाराला आलो घरी आणि मग दक्षला वगैरे सँडविच आणलं होतं, ते त्यांनी खाल्लं आणि मग आम्ही झोपलो. आणि सकाळी जरा उठलो, <clears throat> जरा उशिराच उठलो आणि मग त्या आज आपला शेवटचा गुरुवार असल्यामुळे दुधाची पण ऑर्डर बरीचशी होती, मग ती ऑर्डर कंप्लीट कप करता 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 उशीर झाला आणि मग आता दुपारी ब्लॉग स्टार्ट केला. तर च- मंडळी, आज आहे गुरुवारची पूजा, तुम्ही आमचे ब्लॉग पण बघा. आजचा ब्लॉग तर मी तुम्हाला सांगेन, कारण आज व्रताची सांगताय, तर मी दाखवेन, वेळोवेळी अपडेट्स देत राहीन, तर माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये नक्कीच राहत. तर चला, आता सध्या ऑफिसचं काम चालू केलं आहे, या ऑफिसचं काम करतो मी, तुम्ही नका येऊ, तुम्ही <laughs> तुम्ही तुमच्या ऑफिसचं काम करा.
तनू.
तर चला यामध्ये खिचडी खायला आता आमची देवीची पूजा तुम्ही बघितली असेल. आता या खिचडी खायला तर मला इकडे खोकला येतोय, आईस्क्रीम खातोय. आता जरा चाललोय गट्टूला आणायला फटाफट गट्टूला, कारण समीक्षा तिकडे पूजेचं तयारीत आहे, ती आणायला गेली परत तर पूजेला उशीर होईल, कारण आता बायका वगैरे येतील हळदी कुंकवाला. बघा इथे पोथी वाचणं चाललं आहे.
दयाळू होता आणि प्रभाव दक्षही होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा या.
इकडे गडबड आहे, इकडे तिने पुरणपोळ्या पण केल्यात मस्त, भाजी बिजी जेवण पण तयार आहे.
भात लावायचा.
आता फक्त भात लावायचा आहे. नाही गडबड आहे बरेच, हळदी कुंकवाला तिला पण जायचं बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणी बरेच लोक आपल्याकडे पण येत आहेत. हाच एक चांगला प्रसंग असतो मंडळी, ज्या दिवशी येतात सगळेजण.
तुम्ही शूट करा घ्या म्हणतो बाईक आली.
तर मंडळी आता उपवास सोडायची वेळ झाली आहे, हळदी कुंकू वगैरे झाला आणि आता आज उद्यापनाचा दिवस होता, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उद्यापन वगैरे झाले. आता आपण उपवास सोडतोय. या मंडळी जेवायला, तुम्ही जेवला असाल, तुमच्याकडे पण असेलच म्हणा. तर चला या जेवायला. जेवणात बघा काय भात, हे काय याला म्हणतात डाळ ना, आमटी, चवळीची भाजी, मेथीची भाजी आणि आज स्वीट डिश म्हणून पुरणपोळी आहे इकडे, सोबत पापड देखील आहे आणि दक्षिणे दूध घेतले पुरणपोळीसोबत.
आमटी.
चला या जेवायला. उपास सोड सपळ.
ते द्या इकडे.
मंडळी आज काय ब्लॉग मी शूट नाही केलं जास्त, जे आज घरात पूजा होती त्यामुळे दुसरं काही शूट करण्यासारखं नव्हतं आपल्याकडे. आणि तुम्हाला आता माझ्या डोळ्याची हालत बघून अंदाज आलाच असेल की किती झोप आली मला. मुद्दाम नाही करत आहे डोळे, मी खरंच मला लय झोप आली. अहो मग ऑफिसचं काम करताना ना अक्षरशः माझे डोळे एकदम बारीक झाले होते, म्हणजे काही सुचतच नव्हतं मला. पण नाही, आता झोपायची वेळ झाली, झोप म्हणजे झो झो झोपावंच लागणार आहे. चला मंडळी आता काही न बोलता हा ब्लॉग इथेच थांबवतो. तुम्हाला आपले ब्लॉग आवडत असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट मात्र करत राहा. आणि आता भेटूया उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.